घराघरातून साजरे करा व एकता शक्ती साकार करा हे म्हणताना बत्तीस वर्ष झाले आणि आता हे तेहतीसावं वर्ष आहे. तेहतीसाव्या वर्षामध्ये पुन्हा एकदा एक केंद्र, ति तिरंगा मिठाई केंद्र आणि तिरंगा केंद्र हे उभे करण्यात आलेले आहे. नागरिकांनी चोवीस ते सव्वीस, चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान या ठिकाणी यावे. या ठिकाणी म्हणजे तिरंगा बंगला चार पुतळ्यासमोरच्या गलीमध्ये, आणि येथे येऊन हा सण साजरा सणाप्रमाणे साजरा करण्यासाठीची सर्व गोष्टी इथं उपलब्ध आहेत, ते घेऊन आनंद व्यक्त करावा, आनंद मनसोक्त आनंद घ्यावा. हे केंद्र हे सव्वीस तारखेपर्यंत चालू आहे. आपण जर चोवीसला मिठाई केंद्रावर जर मिठाई पाहिजे असेल ती जास्त तर अवश्य यावे. चोवीस नंतर पंचवीसला तुम्हाला प्रमाणातच मिठाई मिळते आणि सव्वीसला कमीत कमी मिठाई मिळते, त्यासाठी चोवीसला यावे. आपण हा सण म्हणून साजरा करावा आणि एकत्र यावे ही आमची संकल्पना आहे. तेहतीस वर्षापासून या एकता शक्तीसाठीचं चालले. त्याचबरोबर यावर्षी अमेरिकेहून इथून इंजिनिअरिंग झालेले दिलीप गांधी इथून दोन डिग्री इंजिनिअरिंग घेऊन त्या ठिकाणी मास्टर डिग्री घेतलेले आणि त्या ठिकाणी शिशुभारती ही शाळा चालवतात. गेल्या जवळजवळ सत्तेचाळीस वर्षापासून ही दिलीप गांधी इथं येणार आहेत सव्वीस तारखेला. ते त्या ठिकाणी भारतीय भाषा आणि भारतीय संस्कृती याचं शिक्षण देणारी शाळा चालवतात आणि ते त्याचे संस्थापकसुद्धा आहेत. आपण अवश्य या ठिकाणी यावे, त्यांना भेटावे सव्वीस तारखेला आणि या सणाचा मोठा आनंद घ्यावा. धन्यवाद. जय हिंद.